मंदिरासमोरील चप्पल सुद्धा चोरीला जाणार नाही. सरकारी यंत्रणांनी तसा धाक निर्माण केला पाहिजे. काही वर्षांपूर्वी जॉली एलएलबी नावाचा एक चित्रपट आला होता. त्यामध्ये एका धनदांडग्याच्या मुलाकडून बेफाम गाडी चालवताना अपघात होतो आणि त्यात काही जणांचा मृत्यू होतो. त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी एक नवोदित वकील किती आटोकाट प्रयत्न करतो आणि त्या मुलाला वाचवण्यासाठी त्याचे वडील, पोलीस खात्यातील एक अधिकारी आणि त्या केसच्या संदर्भातील इतर विभागाचे कर्मचारी कसा प्रयत्न करतात हे दाखवलं गेलं होतं. सलमान खानच्या हिट अँड रनची केसची पार्श्वभूमी या चित्रपटाला होती. कल्याणी नगरच्या हिट अँड रन अपघाताची घटनाही यापेक्षा वेगळी नाही. आपली समाजव्यवस्था भ्रष्टाचाराने इतकी पोखरली गेली आहे की आता विश्वास तरी कोणावर ठेवावा हे कळेनासे झाले आहे. कोणत्याही देशाच्या समाजव्यवस्थेमध्ये डॉक्टर यांना आपण देवाचा दर्जा दिलेला आहे. आपण स्वतः किंवा आपल्या घरातील कोणीही आजारी पडलं तर आपण त्याला डॉक्टरांच्या स्वाधीन करतो. डॉक्टर सांगेल तेच करण्याचा प्रयत्न करतो. एक वेळ लोक वकील, इंजिनियर, प्रशासकीय अधिकारी यांना उलटा प्रश्न विचारतील, परंतु डॉक्टरांना कधीही कोणी उलटा प्रश्न विचारत नाही, कारण त्यांना खात्री असते डॉक्टर आपले वाईट काही करणार नाही, उलट आपले प्राणच वाचवतील. परंतु आता चित्र काय दिसते? पैशांच्या लोभापायी दोन डॉक्टरांनी रक्ताच्या चाचणीसाठी जे सॅम्पल घेतले जातात तेच बदलून टाकले. 31 डिसेंबरच्या रात्री दारूच्या पार्टीत 9-10 डॉक्टर सहभागी झाले. ललित पाटील या गुंडाला पळून जाण्यासाठी एका वैद्यकीय अधिकाऱ्यानेच मदत केली. ललित पाटील प्रकरणात इतका हलगर्जीपणा झाला की अखेर कोर्टाच्या आदेशावरून हॉस्पिटलच्या अधिष्ठातांना हटवावे लागले होते. एका दिव्यांगाला प्रमाणपत्र देण्यासाठी एका डॉक्टरने लाच मागितली होती. आताही अटक केलेल्या डॉक्टरवर याआधी गंभीर गुन्ह्यांमध्ये आरोप झाले आहेत. मग वेळीच त्यांच्यावर कारवाई का झाली नाही असा प्रश्न विचारला जातो आहे. गर्भश्रीमंतांचे मन इतकं निगरगट्ट कशामुळे झालं आहे? पैशांच्या जोरावर आपण कुठलीही व्यवस्था वाकवू शकतो हे धाडस त्यांच्यात निर्माण झाले आहे. कल्याणी नगरच्या अपघातातील अल्पवयीन मुलगा असे प्रकार केल्याने निर्दोष सुटला तर तो आणखी मोठे गुन्हे करण्यास प्रवृत्त झाला तर त्याची जबाबदारी कोण घेणार? सामान्य जनतेचा दुसऱ्या कुठल्याही व्यवस्थेवर विश्वास नसला तरी कोर्टावर अजूनही विश्वास आहे. कोर्टात आपल्याला न्याय मिळेल असा विश्वास जनतेच्या मनात असतो, परंतु कोर्टासमोर खरे पुरावेच आले नाही तर कोर्ट न्याय तरी कसा देणार? आपले फौजदारी कायदे इतके कडक आहेत की सर्व यंत्रणांनी आपलं कर्तव्य चोखपणे बजावलं तर मंदिरासमोरील चप्पल सुद्धा चोरीला जाणार नाही. सरकारी यंत्रणांनी तसा धाक निर्माण केला पाहिजे, परंतु सरकारी यंत्रणा भ्रष्टाचाराने इतक्या पोखरल्या आहेत की त्या तसा धाक निर्माणच करू शकत नाही. एका लोकपाल आणून यंत्रणेतील सर्व भ्रष्टाचार नष्ट होईल ही भाबडी कल्पना आहे. तो लोकपाल सुद्धा एक सामान्य माणूसच असणार आहे आणि त्यालाही राग, लोभ, हव्यास हे विकार असणारच. ते काही असलं तरी प्रत्येक घटनेत जर असे प्रकार व्हायला लागले तर जनतेचा कायद्यावरचा विश्वास उडून जाईल. जर कायद्याचं राज्यच राहिलं नाही तर समाजामध्ये बेदिली माजायला वेळ लागणार नाही. एवढा तरी बोध आपण या घटनेतून घेणार आहोत का, हा सर्वात मोठा प्रश्न आहे.